नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण चारशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे तर मोठा कांदा एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मिडियम साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे तर गोलटा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे गोलटी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला तीनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान